प्रिय पालकांनो, खास करून हा व्हिडिओ पाथरी आणि पाथरी तालुक्यातील ग्रामीण भागातले पालकांसाठी, हा खास करून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. जर आपल्याला भविष्यात आपल्या पाल्याला NEET JEEचा अभ्यास करायचा असेल किंवा 11वी 12वी नंतर त्याला डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण ज्या विद्यार्थ्यांना 11वी 12वी नंतर NEET JEE करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी NEET JEEचं फाउंडेशन करणे काळाची गरज झालेली आहे. त्याच्यासाठी काही कारण आहेत, मी तुम्हाला समजून सांगतो. पहा, आपला पाल्य शिकतो 8वी 9वी 10वी शिकतो, तो स्टेट बोर्डामध्ये शिकतो आणि ह्या स्टेट बोर्डामध्ये दूर दूरपर्यंत NCERTचा कुठलाही संबंध येत नाही. आणि NCERTची जी संकल्पना आहे ज्याच्या आधारित नीट आणि JEEची एक्झाम होते, म्हणजे नीट आणि JEEला जर आपण पाहिलं तर नीट आणि JEE ही बेसिकली फक्त NCERTवर आधारित असते आणि NCERT ही स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा गरजेची असते. स्पर्धा परीक्षा म्हणजे स्पर्धा परीक्षा NEET JEE आणि तत्सम परीक्षाचा जर आपण अभ्यास करायचं ठरवलं तर आपल्या लेकरासाठी NCERTची पुस्तकं फार महत्त्वाची आहेत. मात्र आमच्या महाराष्ट्र स्टेट बोर्डामध्ये NCERTचा दूरदूरपर्यंत काही संबंध येत नाही. मग ज्यावेळेला ही लेकरं नीटची JEEची तयारी करायला लागतात त्यावेळेला 5 ते 6 महिने ही लेकरं लातूर, नांदेड, औरंगाबाद किंवा पाथरीमध्ये कुठेही ठिकाणी करत असतील तर ती 5 ते 6 महिने ही लेकरं अशी वरती पाहायला लागतात, गोंधळून गेलेली असतात. कारण जी त्यांच्या बाजूला बसलेले विद्यार्थी असतात हे NCERTचा अभ्यास केलेले विद्यार्थी असतात आणि आपली ग्रामीण भागातील पाथरी तालुक्यातील आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थी जे गेलेले असतात हे स्टेट बोर्डाचा अभ्यास करून गेलेले असतात. म्हणून स्टेट बोर्डावर फोकस करणे गरजेचं आहे 10वीच्या मार्कांसाठी. मात्र असं असताना कसदार जर शिक्षण घ्यायचं असेल तर आम्हाला NCERTचा कंटेंट घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आपली पाल्य जे स्टेट बोर्डाचा अभ्यास करत असतील, जे सेमी माध्यमात असतील, CBSE माध्यमात असतील, मराठी माध्यमात असतील, ही लेकरं ज्या त्या स्टेट बोर्डाचा अभ्यास करत असतील तर त्यांना ते स्टेट बोर्डाचा अभ्यास करण्यासाठी जेही काही कोचिंग असेल किंवा त्यांची शाळा असेल ती त्यांना करू द्या. त्या व्यतिरिक्त एक तास आम्ही NEET JEEचं फाउंडेशन घेण्याचा विचार करतो. ह्या एक तासामध्ये आम्ही त्यांना मॅथ, काही दिवस फिजिक्स, काही दिवस केमिस्ट्री आणि काही दिवस बायोलॉजी, अगदी अशा स्वरूपाचा फाउंडेशन कोर्स ज्याच्यामध्ये मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी असे विषय NCERTचा फोकस ठेवून, म्हणजे आता कोणत्या विद्यार्थ्यासाठी, 7वी 8वी 9वीच्या विद्यार्थ्यासाठी, 10वी नाही, कारण 10वीच्या विद्यार्थ्यांना सध्या स्टेट बोर्डाचा अभ्यास आहे. त्यामुळे 7वी 8वी 9वीच्या विद्यार्थ्यासाठी NCERT focus, NCERT base करून त्यांना NCERTच्या माध्यमातून NEET JEEचं फाउंडेशन देऊन त्यांचं जे बेसिक फिजिक्स आहे, मेजरमेंट असेल किंवा मग त्यांचे युनिट्स असतील, डायमेन्शन असतील, त्याचबरोबर बेसिक केमिस्ट्री आहे, अख्खा पिरियडिक टेबल असेल किंवा टाईप्स ऑफ केमिकल रिॲक्शन असतील किंवा मग कशा कशा पद्धतीचे बॉन्डिंग्स असते आणि बायोलॉजी, मग त्याच्या कन्सेप्ट असतील, ह्या सगळ्या कव्हर करण्याचा प्रयत्न या एक तासाच्या बॅचमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत. 1 तास किंवा 2 तास ही बॅच चालेल. सायंकाळी 5 वाजता 1 तारखेपासून ही बॅच सुरू होत आहे आणि म्हणून पाथरीकरांसाठी आणि पाथरीच्या बाजूच्या तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सायंकाळी 5 वाजता आम्ही NEET JEEचं फाउंडेशन सुरू करत आहोत, जे की 7वी, 8वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल, जेणेकरून आपलं पाल्य ज्यावेळेला 11वी 12वी जाईल, भलेही कुठेही कोचिंग घेत असेल तर त्यावेळेला 11वी 12वी जाईल तर त्यावेळेला त्याच्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या क्लिअर झालेल्या असतील. म्हणून हे पाथरीकरांसाठी ही एक नीड ऑफ our, काळाची गरज झालेली आहे आणि म्हणून ही काळाची गरज भरून काढण्यासाठी आम्ही the Jaywardhan N क्लासेसच्या माध्यमातून हा एक नवीन प्रयोग करत आहोत. धन्यवाद.